ठाणे शहरातील घंटाळी मैदानामध्ये सध्या भव्य ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. Smita Purohit यांच्या माध्यमातून या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही ग्राहक पेठ म्हणजे एक प्रकारे मिनी मॉल आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. इथे ग्राहक येतात आणि मनमुराद खरेदी करतात आणि एक प्रकारचा वेगळाच आनंद या ठिकाणी आल्यानंतर ग्राहकांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. असंख्य ग्राहक असे आहेत की जे ग्राहक पेठ लागली, तिचं उद्घाटन झालं की अगदी दररोज या ठिकाणी येत असतात आणि खरेदीचा मनमुराद आनंद लुटत असतात. अशाच काही ग्राहकांशी आम्ही बातचीत केली.
नवीन नवीन आम्हाला मिळतात प्रॉडक्ट्स इकडे आणि अतिशय व्हॅल्यू फॉर मनी असं प्रदर्शन असतं कायमच. म्हणजे आता ही सगळी माणसं घरच्यासारखी झाली आहेत, एवढी ओळख झालेली आहे. माझा मुलगाही ओळखायला लागला आहे सगळ्यांना.
घंटाळीला प्रदर्शन लागलं आहे, Smita Purohit मॅडमनी भरवलं आहे. तिथे मी अनन्या कलेक्शनच्या स्टॉलला आली आहे आणि खूप छान कलेक्शन आहे त्यांचं. मी अगोदर पण ह्यांच्याकडनं परचेस केलेलं आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे रेट वाईज त्यांचं एकदम क्वालिटी खूप छान आहे.
दिनांक सात ते सतरा जून या कालावधीमध्ये घंटाळी मैदानामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक अशा प्रकारचे उत्पादक सहभागी होतात की ज्यांना ग्राहकांपर्यंत पोहोचायचं असतं आणि अशा अनेक उत्पादकांनी, अशा अनेक एंटरप्रेन्युअर्सनी अशा प्रकारच्या ग्राहक पेठांमधनं सुरुवात केली आणि त्यानंतर आता हे जे उत्पादक आहेत, हे जे एंटरप्रेन्युअर्स आहेत, हे आता एका अशा स्थितीला येऊन पोहोचलेले आहेत की त्यांनी स्वतःचा उद्योग, स्वतःचा व्यवसाय हा मोठा केलेला आहे आणि त्यामुळेच या ग्राहक पेठांना अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असतं. या ग्राहक पेठांमध्ये आपल्याला काय काय मिळू शकतं असा प्रश्न साहजिकच आपल्याला पडतो. तर घंटाळी मैदानात भरलेल्या या ग्राहक पेठेमध्ये आपल्याला साड्या, ड्रेस मटेरियल, पर्सेस, विविध प्रकारचे गृहोपयोगी वस्तू, तुमच्या किचनमध्ये लागणाऱ्या अनेक प्रकारच्या आगळ्या वेगळ्या वस्तू जर तुम्हाला बघायच्या असतील तर या ग्राहक पेठेला तुम्ही निश्चितपणे भेट द्यायला पाहिजे.
पुरोहित मावशी तुमच्यासाठी ऑर्गनायझर असतील, आमच्यासाठी आई आहेत. आम्ही तरुणचे म्हातारे कधी झालो हेही कळलं नाही हे एक्झिबिशन होता होता. आणि त्यांच्याबरोबरचं काम करण्याचं आमचं एक्सपिरियन्स खूप चांगले असतात, खूप सुंदर असतात.
हे एक्झिबिशन लागल्यानंतर लोक न बोलवता येतात.
विविध प्रकारची फर्निचर्स, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेम्स, काही औषधं अशा असंख्य वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मुखवास या ठिकाणी आपल्याला मिळत असतात. त्याचप्रमाणे इमिटेशन ज्वेलरीची अनेक व्हरायटीज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे विशेषतः स्त्री वर्ग तर प्रचंड मोठ्या प्रमाणात खुश असतो आणि ज्यावेळेस कस्टमर खुश असतो त्यावेळेस साहजिकच या ठिकाणचे उत्पादक, या ठिकाणचे स्टॉल होल्डर्स देखील प्रचंड खुश होतात.
गेली तीन वर्ष मी इथे भेट देते आणि चांगल्या चांगल्या गृहोपयोगी वस्तू पण मिळतात. म्हणजे स्त्रियांना जसं जसं आवडतील ना ती सगळी उत्पादनं इथे आहेत. अगदी आयुर्वेदिक औषधांपासून ते आयुर्वेदिक जे म्हणजे सौंदर्यासाठी उपयोगी वस्तू पण, नंतर कॉटनचं ड्रेस मटेरियल किंवा चादरी म्हणा किंवा खाण्यापिण्याच्या वस्तू पण, म्हणजे चांगल्या वस्तू आणि चांगला प्रोडक्ट इथे मिळतात, म्हणून मी दरवेळेला इथे भेट देते.
Smita Purohit यांनी साधारणपणे आजपासून तीस वर्षांपूर्वी या ग्राहक पेठांना सुरुवात केली आणि तेव्हापासून आजपर्यंत असंख्य ग्राहक पेठा त्यांनी महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये भरवल्या. असं जरी असलं तरी घंटाळीच्या ग्राहक पेठेला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असतं, कारण एक डेडिकेटेड कस्टमर या ठिकाणी असतो. या ठिकाणी उत्पादकांचा माल प्रचंड मोठ्या प्रमाणात विकला जातो, ग्राहक मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे एक प्रकारचं जत्रेचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी असतं आणि त्यामुळेच ग्राहक खरेदीचा मनमुराद आनंद लुटतात. एक प्रकारे उत्पादक आणि ग्राहकांना जोडणारी ही चळवळ आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही आणि स्मिताताई पुरोहित हे अत्यंत निष्ठेने करत आहेत.
व्हरायटी म्हणजे साड्या आहेत, ड्रेसेस आहेत, ज्वेलरी आहे, नंतर खाद्यपदार्थ आहेत, किचनवेअर आहे, ह्याची क सावंतवाडीची लाकडी खेळणी आहेत, तांब्या पितळ ब्रासची भा हे तांब्या पितळ बिडाची भांडी आहेत. आणि तसेच बाहेरून आलेली लोकं पण आहेत आपल्याकडे, त्यांचे जयपूरचे आहेत, बेडशीट्स आहेत, खादी शर्ट आहेत, खादी कुर्ती आहेत, लखनवी ड्रेसेस आहेत, नंतर कलकत्ता ड्रे कलकत्ताच्या साड्या आहेत, अशा व्हरायटी. नंतर मुरमुर पापड आहेत, सर्व प्रकारचे केरळ पापड आहेत, नंतर केरळ हलवा आहे आणि instant product ready to eat असे प्रॉडक्ट पण आहेत. नंतर उखळात चुट कुटलेल्या चटण्या म्हणजे श्रीप्रसाद गृहउद्योगाच्या आहेत असं. आणि मुख्य म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत आणि लाकडी घाण्याचे तेल आहे, लिकनट त्यांचं नाव आहे, त्यांचे ड्रायफ्रूट्स आणि हे आहे.
अजून बाकी सगळं म्हणजे जे काही गृहोपयोगी आणि ग्राहक उपयोगी वस्तू सर्व इथे आहेत. तरी मी सर्व ठाणेकरांना आणि ठाणेकरांनाच काय सर्वांनाच मी आग्रहाची कळकळीची विनंती करते की आमच्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अवश्य एकदा तरी ग्राहक पेठेस भेट द्यावी.
तर मंडळी, दिनांक सात ते सतरा जून या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळी मैदानामध्ये करण्यात आलं आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून या ग्राहक पेठेला भेट द्यायलाच हवी.